आणि या पावन भूमीच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या भावी आमदार मयुरीताई काळे यांच्या प्रचारानिमित्त ही सभा इथं ठेवली आणि या सभेसाठी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके खासदार, ज्यांनी आता दमदार असं भाषण केलं, असे श्री अमरभाऊ काळे, त्यांच्या भाषणामध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं की पूर्वी ते काँग्रेसमध्ये होते, लोकसभेला नवीन चिन्ह मिळालं, नवीन पार्टीतून ते लढले. पण मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, चिन्ह नवीन असलं आणि पार्टी नवीन असलं तरी विचार तेच आहे. आणि इथं असणारे मायबाप जनता सुद्धा तीच होती ज्यांनी तुम्हाला या ठिकाणी निवडून दिलं आणि त्यांचा अभिमान आणि मान सन्मान तुम्ही नेहमी नेहमी त्या ठिकाणी राखता. इथं उपस्थित असणारे सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार व इथं उपस्थित असणारे सर्व स्वाभिमानी निष्ठावंत नागरिक बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा फुले, क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोकशाही अण्णाभाऊ साठे, श्री सेवालाल महाराज, भगवान बिरसा मुंडा, तसंच आपल्या या गावचं, या परिसराचं दैवत संत श्री लटारे महाराज, श्री संत बागडे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, श्री संत गाडगे बाबा यांच्या विचाराला, त्यांच्या त्यागाला मी नमन करतो. आज श्री वस्ताद लहुजी साळवे यांची जयंती, त्यांच्या कार्याला, त्यांच्या त्यागाला, त्यांच्या संघर्षाला मी अभिवादन करतो. इथे येऊन मला खूप मनापासून आनंद होतोय. एका वर्षापूर्वी मी युवा संघर्ष यात्रा, शेतकरी, कष्टकरी, युवा, माता भगिनी, वडीलधारी आणि या महाराष्ट्राच्या धर्मासाठी, सामान्य लोकांच्या हितासाठी युवा संघर्ष यात्रा काढली होती.
पुण्यातून ही यात्रा सुरू झाली, नागपूरपर्यंत 800 किलोमीटर आम्ही चाललो. त्यावेळेस या पावनभूमीमध्ये मला येण्याची संधी मिळाली. खरं तर लहानपणीपासून आतापर्यंत अनेक वेळा आपल्या या पावनभूमीमध्ये आलेलो आहे. गांधीजींच्या स्पर्शाने, विचाराने पावन झालेली भूमी आहे. 1942 मध्ये भारत छोडो आंदोलनाची इथं पहिली मीटिंग झाली होती आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की महात्मा गांधींनी आपल्याला जो विचार दिला त्याच्यामुळे स्वातंत्र्य लढ्यामध्ये एक वेगळी प्रेरणा आणि ताकद आपल्या सर्वांना मिळाली होती. आणि महात्मा गांधीजींचं नाव फक्त या देशापर्यंत राहिलं नाही तर विदेशापर्यंत त्या ठिकाणी पोचलं होतं. त्यामुळे या पवित्र भूमीचं नाव महात्मा गांधींनी आणि आपण सर्वांनी मिळून फक्त या देशापुरतं न ठेवता अख्ख्या जगात त्या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत. भाजपने नेहमी नेहमी महात्मा गांधींच्या विचाराचा विरोध केला, पण जेव्हा केव्हा मोदी साहेब असतील नाही तर कुठलेही या देशातले भाजपचे नेते भारताच्या बाहेर जातात तेव्हा तिथं जाऊन त्यांना महात्मा गांधीजींच्या स्मारकासमोर तिथं झुकावंच लागतं आणि वंदन करावंच लागतं. हीच तर विचाराची ताकद आहे. भाजपने कोणाला झुकवलं असेल तर सामान्य लोकांना झुकवलेलं आहे. त्यांना असं वाटतं की त्यांच्याकडे पैसा आहे, सत्ता आहे, दबाव तंत्र आहे, ईडी आहे, सीबीआय आहे, इन्कम टॅक्स, मग कोणालाही ते झुकू शकतात. पण मला भाजपला आणि भाजपच्या नेत्यांना सांगायचंय, काही नेते झुकतील पण महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता ही दिल्ली समोर कधीही झुकणार नाही. त्यामुळे या भूमीमध्ये ब्रिटिशांना भारतातून काढण्यासाठी भारत छोडो या तिथं त्या ठिकाणी आंदोलन इथं सुरू झालं होतं. आता भाजपला महाराष्ट्र छोडो आंदोलन सुद्धा या ठिकाणी आपल्या सर्वांना सुरू करायचंय आणि त्याची सुरुवात झाली आहे. आजच सकाळी महाराष्ट्राच्या विधानसभेचा सर्वे आला, त्याच्यामध्ये असं दिसतंय की आपल्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना कमीत कमी 155 ते 160 आमदार त्यांचे निवडून येणार आणि या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकारच येणार.
4 दिवसापूर्वी महायुतीच्या नेत्यांनी एक असा सर्वे पुढे आणला की महायुतीचं सरकार या राज्यात येते. पण आता हवा बदलायला लागली आहे. लोकांनी आता ठरवले, वातावरण लय गरम व्हायला लागले आणि या महाराष्ट्रामध्ये महायुती कुठेही येणार नाही, आलं तर फक्त महाविकास आघाडी सरकारच त्या ठिकाणी येणार. अरे जे भाजपचे लोक आहेत आणि खास करून देवेंद्र फडणवीस अतिशय खोटं बोलणारे व्यक्तिमत्व, त्यांच्यासारखं खोटं या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कुणीही बोलू शकत नाही. जर नेताच इतका खोटारडा असेल, त्यांचा उमेदवार किती खोटं बोलू शकतो हे त्या ठिकाणी आपण समजून घ्या. अरे भाजप सुद्धा ब्रिटिश राज सारखं आहे. ब्रिटिशांनी सुद्धा त्या काळामध्ये तोडो फोडोचं राजकारण केलं आणि भाजपने सुद्धा या महाराष्ट्रामध्ये काय केलं असेल तर कुटुंब फोडलं, पार्टी फोडली. का? फक्त सत्तेत यायचं होतं आणि सत्तेत येऊन लोकांचं कुठेही काही भलं करायचं नव्हतं, फक्त मोठ्या लोकांचं भलं करायचं होतं आणि पैसा खायचा होता आणि भ्रष्टाचार करायचा होता. यासाठी भाजपने कुटुंब आणि पार्टी त्या ठिकाणी फोडलेली आहे. लोकसभेला तुम्ही अमरभाऊंना त्या ठिकाणी निवडून दिलं, त्यासाठी मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. पण ज्या पद्धतीने इथले खासदार आपल्या विचाराचे झाले, महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये तिथं असणाऱ्या स्वाभिमानी लोकांनी, सामान्य लोकांनी पैसा, अहंकार, दबाव तंत्र बाजूला ठेवून स्वाभिमानी लोकांना निवडून दिलं. 31 खासदार या महाराष्ट्रामध्ये आपल्या विचाराचे निवडून आलेले आहेत. आणि तसंच काही चित्र आता या विधानसभेमध्ये आपण सर्वजण बघू शकतो. कारण का लोकांनी ठरवलंय भाजप नको. भाजप कधीही सामान्य लोकांचा विचार करत नाही. इथं असणाऱ्या मान्यवरांना, नागरिकांना मला विचारायचं की तुमच्यामध्ये किती लोक शेतकरी आहेत, त्यांनी हात वर करा. सोयाबीन पीक घेणारे शेतकरी किती आहेत, त्यांनी हात वर करा. कपाशी घेणारे शेतकरी त्यांनी हात वर करा. दूध उत्पादक शेतकऱ्यांनी हात वर करा. आता मला या सर्व लोकांना विचारायचंय की भाजप सरकारने आपल्यासाठी गेल्या 10 वर्षामध्ये काय केले? 2014ला देवेंद्र फडणवीस साहेबांचे सुद्धा मोठे नेते खोटं बोलण्याच्या बाबतीत मोदी साहेब या भागामध्ये आले होते. मोदी साहेबांनी 2014ला काय सांगितलं होतं इथं असणाऱ्या मायबाप जनतेला की भाजपचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याला तिथं भाव हा डबल करू, सांगितलं होतं का नव्हता? त्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असताना सोयाबीनचा हा भाव 6,500 रुपये होता का नव्हता? आणि आज काय? कपाशीचा भाव त्या काळामध्ये किती होता आणि आता किती आहे? जेव्हा महाविकास आघाडी सरकार 2 वर्षासाठी आलं होतं, कोविडचा काळ असला.